हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालले सकाळच्या टिफिनची, नाश्त्याची तयारी. तर इथं बघू शकता पीठ आहे एका चपातीचं, फ्रीजमधून बाहेर काढून ठेवले. आणि संचितला नाश्त्यासाठी बनवते मी कांदा पोहे. संचितला म्हणजे आम्ही पण खाणार. आणि नंतर टिफिनसाठी बनवते मी साखर चपाती बनवते. तर साखर कप चपाती पण खूप छान लागते आणि तूप वगैरे भरपूर लावायचं आणि छान लालसर भाजून करायची, एकदम टेस्टी टेस्टी लागते. संचितला आवडते पण, त्यामुळे अधूनमधून टिफिनला देत असते मी. आता तुपाचा पण शेवट होतोय, तूप संपलं की मग साखर चपाती बंद, कारण तेलाची चपाती अजिबात छान लागत नाही म्हणून. तर अधूनमधून कमेंट येत असतात मला, तुमचं डाईट प्लॅनिंग सांगा, डाएट सांगा, काय खाता काय पिता. तर असं मी असं करत नाही असं पण म्हणू शकत नाही, कारण करत असते, पण वेट लॉससाठी वगैरे करत नाही मी काय असं डाएट. माझं खाणं असतं तर ते आहे वजन ते मेंटेन ठेवण्यासाठी, तेच तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये पण सांगणार आहे किंवा दाखवणार पण आहे. तर आणि नंतर जी ह्याचा पण व्हिडिओ टाका म्हणताय तुम्ही, नंतर काय म्हणतो योगाचा. तर योगाचं होतं काय, योगा तर मी करत असते, पण स्टँडला मोबाईल लावून व्हिडिओ काढायचं म्हणले की इतका छान प्रॉपर असा दिसत नाही आणि तुम्हाला बघायला मजा पण येणार नाही असं लांबून असं बघितल्यासारखं. आणि घरात व्हिडिओ काढणारं संचित तसला तो काय व्हिडिओ माझा काढणार, त्यामुळं मी काय करते आता संचितचे एक्झाम झाले का नंतर आम्ही गावी जाणार आहे. मी माझ्या माहेरी गेली का मग मी छान असं योगा करताना मम्मीला व्हिडिओ काढायला सांगेन, त्यावेळेस मी एकदम फुल असा योगाचा व्हिडिओ आहे तर टाकेन, टाकणार आहे. माझ्या लक्षात आहे बरेच जण अधूनमधून कमेंट करत असतात योगाचा पण व्हिडिओ आहे तर योगाचा टाका म्हणून. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझं डाएट प्लॅनिंग सांगते. असं काही मी काय एवढं पण प्रॉपर असं काही नसतं, तरी पण जे काय करते मी ते सांगत सांगते तुम्हाला. म्हणजे तर सकाळी उठलं की थोडंसं पाणी पित असते, उठलं की पाणी प्यायचं असतं. चहा वगैरे कुणाकुणाला सवय असते की सकाळी उठलं की पहिला चहा प्यायचा, तर चहा वगैरे नाही प्यायचा, पहिलं पाणी प्यायचं. आता माझी चालली होती खूप गडबड गडबड धावपळ. सकाळचं कसं नाश्ता टिफिन खूप जास्त डोक्यात असतो आणि वेळ झाला तर मग अजूनच धावपळ उठते. त्यामुळे माझे जे काही सीड्स आहेत तर त्या खायच्या राहून गेले होते. त्यामुळे मी सकाळी उठलं की सीड्स खात असते. त्याच्यामध्ये पंपकिन, सनफ्लावर सीड्स आहेत, नंतर सिया सीड्स आहेत आणि अजून त्या काजू, काजू इतका नाहीत, बदाम आहेत, ब्लूबेरी आहे, नंतर काळे मनुके आहेत आणि पिस्ता पण आहे. तर हे सगळं आणि बदाम पण आहे. तर हे सगळं मी थोडंसं हातावर घेऊन घेत असते. त्यातलं एक बदाम घेत असते, पिस्ता अर्धाच खाते, पिस्ता मला जास्त नाही आवडत. संचित आणि बाबा गेलते बाहेर, तर ते आलते. तर कुठंपर्यंत होतं आपण, हां, तर ते सीड्स आहेत तर सकाळी बारीक असे चावून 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 खायचे. सीडचा फायदा होतोय, केस वगैरे गळायचे तुमचे गळत असतील तर नक्कीच खावा सकाळी. आणि सकाळी खायचं, सकाळी खाल्लं की कसं फायदा जास्त मिळतो म्हणून. आणि आता थंडी थंडीमध्ये कसं सीड्समध्ये उष्णता असते, थंडीत थोडंसं चालतं, पण आता गरमी चालू होते आणि गरमीमध्ये सीड्समध्ये उष्णता असते, त्यामुळे थोडंसंच खायच्या. मी अगोदर जास्त खात होते, आता थोडंसं कमी केलेत खायला. आणि आता बघू शकता कांदा कट करत माझ्या लक्षात आलं की अरे आपण तर त्या सीड्स खाल्ल्याच नाहीत. मग आता मी घे लागले आणि एकदम बारीक अशा चावून खायच्या.
तर पोहेमध्ये नाश्त्याचं कसं शिरा, पोहे, उपमा असेल तर मी थोडाच करते. शक्यतो माझा सकाळचा नाश्ता नाहीच्या बराबरच असतो, उगं काहीतरी थोडं खायचं आणि नंतर डायरेक्ट दुपारी जेवण असतं. दुपारचं जेवण करायला आता संचितच्या स्कूलमुळं जवळपास मला एक सव्वा दोन, अडीच, तीन, कधी कधी तर साडेतीन पण होतेत. आणि चहाचं सांगायचं झालं तर खूप जणांचा असा समज असतो की चहा प्यायचं नाही, चहा पिलं की वजन वाढतं. तर माझ्या बाबतीत तर असं काही होत नाही. थंडीमध्ये तर मी तीन चार वेळा चहा पित होते, आता कमी केला आहे. सकाळ आणि संध्याकाळ दोन टाईम पित असते. त्यातल्या त्या संध्याकाळचा पण आता कोरा चहा पिते मी. नंतर जेवणाचं म्हणाल तर दुपारच्या जेवणामध्ये आणि दुपारी संध्याकाळ काय का असे ना एकच भाजी बनवते मी. दुपारी सुकी असेल तर संध्याकाळी पातळ करायची, दुपारी पातळ असेल तर संध्याकाळी सुकी करायची, किंवा दुपारी संध्याकाळी कधी तर दोन्ही पण टायमाला कधी कधी सुकी पण होते, असं असतं. आणि भाकरीमध्ये मक्याची किंवा ज्वारीची भाकरी असते. तर मक्याची भाकरी पण एकच खात असते मी, छोट्या तव्यावरची एक नाही तर तीन किंवा भाकरी खाते मी. नंतर भरपूर असे काकडी गाजर घ्यायचं, सॅलड घ्यायचं दुपारच्या जेवणामध्ये आणि जेवण खूप चावून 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 जेवण करायचं. चावून जेवण केलं की आपलं कमी जेवणामध्ये पोट भरतं आणि जास्त आपल्याकडून खाल्लं पण जात नाही. नाहीतर बऱ्याच जणांना सवय असते की एकदम पटपट पटपट जेवण करायचं आणि पटपट जेवण केलं की नंतर मग ते आपण जास्त पण खातो आणि आपलं पोट पण लवकर भरत नाही. तर त्यामुळे जेवण नेहमी चावून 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 करायचं. काकडी, गाजर, बीट काय तर ना सॅलडमध्ये थोडंसं ठेवायचंच. आणि हे असं करत असते. बाहेरचं म्हणाल तर बाहेरचं मी जास्त काय खात नाही, खाते खात नाही असं नाही. आता मला वडापाव पण खूप जास्त आवडतो, पण जवळपास एक दोन अडीच महिन्यानंतर मी वडापाव खात असते. समोसा जास्त नाही आवडत मला, तरी पण समोसा पण दोन अडीच महिन्याने खाते. बिस्किट, खारी, नंतर असं बाकीचं काय टोस्ट, बटर हे पण खूप कमी खाते. कारण माझं होतं कसं, माझं आता जे हे मी जे काय खाते मी तर सगळं माझं वेट लॉससाठी नाही, जे काय वजन आहे त्याला मेंटेनमध्ये ठेवण्यासाठी सगळं करत असते मी. त्यामुळं खारी बिस्किट हे पण खूप कमी खात असते मी, जास्त नाही खात. आता तुम्हाला मी खारी खाल्लेली दिसते, पण ह्याच्या अगोदर मी जवळपास एक पंधरा वीस दिवस अगोदर खाल्ले होते, त्यामुळं नंतर आता मी खायला लागले होते खारी. पार्ले बिस्किट पण खात नाही मी, खायचं असेल तर मारी बिस्किट खायचं, मारी बिस्किट खाल्लेलं चांगलं असतं. नंतर स्वीटमध्ये म्हणाल तर स्वीटमध्ये पण जास्त खाणं होत नाही माझं ते गेल्यापासून. संचीच्या पप्पांना कसं अगोदर त्यांना आवडत होतं काय तर गुलाबजामुन आणायचे, लाडू, पेढे काय तर घेऊन यायचे ते. त्यामुळं आणलं की काय आपण काय शांत बसतो का, खातोच की थोडंसं. तसं ते गेल्यापासून संचितला पण जास्त गोड आवडत नाही आणि मग मी माझ्यासाठी पण जास्त असं काही करत नसते. त्यामुळं गोडमध्ये म्हणलं तर माझा चहाच होतो दोन टाईम. आणि इतर वेळेस कधीच काहीतरी गोड खावं असं वाटलं तर मी मध असतो माझ्याजवळ, मी मध असा एक चमचा मध आहे तर चाटून चाटून असा खाते, मग गोड खायची इच्छा पण आपली पूर्ण होते. आणि संचितला आवडत असतं तर त्याच्यासाठी आणलं असतं, पण संचितला पण गोड काहीच आवडत नाही. तेलकट म्हणाल तर जास्त तेलकट खात नाही, तुम्ही स्वतःहूनच म्हणता थोडं तरी तेल जास्त टाकत जा, तर नाही टाकत मी तेल पण जास्त, कमी तेलकट खात असते मी. आणि चपाती तर नाही खात, रोटीच खाते मी. आणि माहेरी गेल्यावर मी खात असते चपाती आणि सासरी गेले तर स्व स्वयंपाक मी स्वतःच करत असते, त्यामुळे माझ्यासाठी रोट्याच बनवत असते मी. तर हे असं आहे माझं थोडक्यात रुटीन. आणि नंतर पिझ्झा बर्गर असलं पण नाही खात जास्त. पण थोडक्यात सांगायचं झालं तर बेकरी आयटम, बाहेरचं जे काय असतं, बाहेरचं जेवण वगैरे असं खूप कमी खातो खातो आम्ही. नंतर ब्रेड हे पण जास्त नसतं, मिसळपाव ते तर आता मी त्या दिवशी खाल्लेले आणि त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं पण होतं किती दिवस झालं बाहेर खाऊन आलेली, म्हणजे किती दिवसापूर्वी किती दिवसानंतर मी खाते असं. तरी असं आहे, घरचं जेवणच करत असतो. आणि मी पण तसंच आहे, संजयचे पप्पा पण तसेच आहे, त्यांना पण जास्त तेलकट मसालेदार असं आवडत नाही खायला. गोड खातात पण असं जास्त करून त्यांचा पण हेल्दी असं खाण्यावर फोकस असतो. तर हे असं असतो योगा. योगा पण सकाळी करायचा, दुपारी करायचा किंवा संध्याकाळी करायचा, पण दिवसभरामध्ये योगा हा करायचाच. नाही तर खूप जणांचं असं असतं की मला वेळच मिळत नाही, वेळ मिळत नाही, त्यामुळे मी करत नाही. माझं तसं नसतं, वेळ मिळेल तेव्हा करत असते, मी पण करत असते. तर इथं आहेत पोहे, तर बघू शकता पोहे तुम्ही सगळेजण या पोहे खायला. नंतर इथं ठेवला आहे चहा आणि पोहे थोडेच खाल्ले होते, त्यामुळे इथं माझ्यासाठी आणि संचितसाठी आहे चहा आणि खारी. नंतर दुपारच्या जेवणामध्ये बनवलं होतं मी भाकरी, नंतर तिळाची चटणी आहे, शेंगदाण्याची चटणी आहे आणि बीटची सुकी भाजी.
संचित तिकडे बघ.
ही हाय मेरे दोस्तों, आप कैसे हो?
आप कैसे हो? तर संचितला घ्यायचा होता पेन, आम्ही पेन घेतलो. एक पेन दहा रुपयाचा घेण्यासाठी संचितने किती वेळ टाइमपास केला? पंधरा मिनिट.
Five five minute.
हा, आणि आता इथं चाललाय तर थोडंसंच, पण असं नाटकं करतोय की इथं मला थोड्या वेळ बसायचं आहे म्हणतोय, काय बसते राहू दे रे, काय करू नको, बस इकडे. तर बसलोय थोड्या वेळ बाहेर, ऊन कडक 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 पडलंय, चार वाजत आले पण असं वाटत नाही चार वाजले, दुपारी झाल्यासारखं वाटतं. संचित रे, ते हातात घुसतं ते, राहू दे, ठेव. तर इकडे येऊन बस, चल, नाही तर राहू दे. हे संचित असा बसत नाही कुठं जरी आला तर, घरात पण नसतो शांत आणि बाहेर पण नसतो.
आता हे आहे संध्याकाळचं जेवण. आमटी बनवली होती, दुपारचीच भाजी होती, एक रोटी आहे आणि एक काकडी. चला तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे तर तुम्हाला मिळालं.